मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ, आता मी हा जो व्हिडिओ बनवतोय मित्रांनो, तर हा व्हिडिओ बनवतोय की नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प 2 म्हणजेच पोखरा 2 ही योजना येणार आहे. या पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये त्याची अंमलबजावणी सुरू होईल, त्यामध्ये ऑनलाईन फॉर्म वगैरे आपल्याला भरता येतील. तर मी काही एक लिस्ट बनवलेली आहे, जे मागच्या वेळेस योजना आली होती, म्हणजे पोखरा 1 बोलू शकतो किंवा आपण पोखरा योजना आली होती, त्या टाईमला ज्या योजनांचा लाभ शेतकऱ्यांनी घेतला होता त्यापैकी काही योजनांची मी लिस्ट बनवलेली आहे. तर त्या योजना काय आहेत त्याच्या अगोदर त्यामधूनच या दुसऱ्या प्रकल्पामध्ये सुद्धा काही योजनांचा जे समावेश असू शकतो, तर यासाठी मी आज व्हिडिओ बनवतोय. यामध्ये 100% पूर्ण हे योजना असतील नाही आहेत वगैरे त्या काय आयडिया आपल्याला नाही आहे, पण आपण अंदाजे जे मागचे प्रकल्प होता, पहिला प्रकल्प होता पोखराचा, त्यामधून ज्या योजनांचा लाभ शेतकऱ्यांना भेटला आहे त्याची लिस्ट मी तुम्हाला आज दाखवतो या व्हिडिओमधून. व्हिडिओ पूर्ण पहा. यामध्ये बरेच असे गाव आहेत, त्यामध्ये फक्त 2 ते 3 वेगवेगळ्या योजनांचा लाभ शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. तर इथे फायदा असा होणार आहे मित्रांनो की तुम्ही प्रत्येक योजनेचा लाभ प्रत्येक शेतकरी घेऊ शकतो. यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ जर आवडला तर शेवटला व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता बघा, सगळ्यात सुरुवातीला बघा, इथे दिसत असेल तुम्हाला, मी झूम करतो थोडंसं. बघा, ड्रीप इरिगेशन. ड्रीप इरिगेशन म्हणजे काय असतं, ठिबक सिंचन. जसं महाडीबीटी मधून सुद्धा आपल्याला या ठिबक सिंचनच्या योजनेचा लाभ घेता येतो, तर ठिबक सिंचन ही योजना असणार आहे. या योजनेचा लाभ तुम्हाला पोखरा 2.0 जे आहे त्यामधून घेता येणार आहे मित्रांनो. त्यानंतरचं आहे 2 नंबरचं फार्म पॉन्ड, म्हणजेच काय, शेत तलाव. आता शेत तलाव सुद्धा सध्या ग्रामपंचायत किंवा मागेल त्याला शेततळे योजना जी आहे त्यामार्फत शेततळे आपल्याला मिळतं. पण हेच पोखरामध्ये याचा आणखी बेनिफिट असणार आहे की तुम्हाला शेततळ सुद्धा घेता येणार आहे, वैयक्तिक शेततळ तुम्हाला घेता येणार आहे, त्या योजनेचा लाभ घेता येणार आहे मित्रांनो. यानंतर आहे बघा 3 नंबरची FFS host farmer assistance, म्हणजे काय, झिरो टिलेज टेक्नॉलॉजी. आता याचं मी तुम्हाला नेटवरती सर्च केलेलं आहे ते तुम्हाला दाखवतोय मी. हे बघा, FFS host farmer assistance promotion of BBF technology etcetera. आता काय आहे हे नेमकं कोणालाच आयडिया नाही आहे, जे त्या फील्डमधले असतील त्यांना त्याच्याबद्दल आयडिया असेल, पण तुम्हाला दाखवतो मी काही व्हिडिओ, वेगवेगळे फोटोज आहेत. हे बघा, हवामान अनुकूल तंत्रज्ञान शेती शाळा प्रोत्साहन, यासाठी पहिल्या वर्षाचं अनुदान आहे 100% अनुदान भेटतं मित्रांनो. यामध्ये 7,800 जास्तीत जास्त अनुदानची रक्कम असू शकते. दुसऱ्या वर्षी 2,800 रुपये असणार आहे, तिसऱ्या वर्षी 2,800 रुपये असणार आहे, बरोबर. ह्या योजनेचा खूप साऱ्या शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला आहे, ज्यामध्ये बघा हवामान अनुकूल तंत्रज्ञान शेती शाळा प्रोत्साहन. त्यानंतर आहे सलग समचल चर मॉडेल, याचा सुद्धा लाभ मागची जी योजना होती पोखरा 1 यामध्ये घेतलेला आहे, बरोबर. हे बघा, सलग समतल चर मॉडेल जे आहे हे 30 मीटरचं होतं, हे आहे 0.45 मीटरचं. आणि हे आहे खोल सलग पातळी चर, यामध्ये सुद्धा तुम्हाला अनुदान भेटतंय. 100% अनुदान आहे या पूर्ण चारही गोष्टीला. हे बघा, व्यवस्थित पाहून घ्या तुम्ही, याच्यामध्ये काय दिलं जाणार आहे वगैरे, त्या सगळ्या गोष्टी वेगळ्या असतील, बरोबर. तर हे अशा प्रकारे जर आपण करतो तर याचं सुद्धा तुम्हाला अनुदान भेटणार आहे. यानंतर मित्रांनो तिसरी झाली, चौथी योजना आहे हॉर्टिकल्चर प्लांटेशन आणि ॲग्रो फॉरेस्ट्री. आता हॉर्टिकल्चर प्लांटेशन आणि ॲग्रो फॉरेस्ट्री म्हणजे काय आहे हे सुद्धा आपण काय करतोय, नेटवरती सर्च करतोय मित्रांनो, गुगलवरती सर्च करतोय. बघा, गुगलवरती आपण जेव्हा सर्च करतो तर इथे आपल्याला दिसतंय हॉर्टिकल्चरमध्ये काय असतं, वेगवेगळे फ्रुट्स येतात, व्हेजिटेबल्स येतात, फ्लावर्स म्हणजे फुलं वगैरे येतात, बरोबर. आणि ॲग्रो फॉरेस्ट्रीमध्ये काय असतात, जेणेकरून आपल्याला ते लाकडाचा पुरवठा होऊ शकतो पुढे चालून. त्यानंतर वेगवेगळे जे झाडं असतात, जसं की तुम्हाला मी फोटो दाखवतो त्याचे, 1 मिनिट. हे बघा, अशा टाईपमध्ये झाडं आहेत, हे जे आपण बोलतो याला सागवान काहीतरी समथिंग बोलतात, अशा प्रकारचे झाडं हे इथे दिसते तुम्हाला फोटोमध्ये, याला ॲग्रो फॉरेस्ट्री बोलू शकतो आपण, बरोबर. म्हणजे काय की जे फॉरेस्टमध्ये झाडं असतात, एक त्या अर्थाने आपण बोलू शकतो, फॉरेस्टमध्ये झाडं असतात त्याचा थोडासा वापर आपण शेतामध्ये करायचा आहे, जेणेकरून आपल्या शेताची सुरक्षा होऊ शकते. शेतामध्ये आपल्याला काही वर्षानंतर आपल्याला त्या लाकडापासून काहीतरी उत्पन्न मिळू शकते, याला आपण बोलू शकतो ॲग्रो फॉरेस्ट्री. त्यानंतर आहे 5 नंबरचं स्प्रिंकलर इरिगेशन, हे सगळ्यांना माहीतच आहे. स्प्रिंकलरमध्ये महाडीबीटीमध्ये पण स्प्रिंकलरचा लाभ बऱ्याच शेतकऱ्यांनी घेतलेला आहे. त्यानंतर 6 नंबरचा आहे मित्रांनो बघा, फार्म मेकॅनायझेशन म्हणजेच काय की शेतीसाठी लागणारे अवजारे. आता हे बघा, मी तुम्हाला इथे सर्च करून दाखवतोय गुगलवरती. जे शेतकऱ्यांना थोडंसं इंग्लिशचा प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी मी हे सर्च करतोय स्पेशली. यामध्ये फोटो दाखवतोय, म्हणजे काय वेगवेगळे ट्रॅक्टरचे जे साहित्य असतात, ट्रॅक्टर असू द्या, शेतीसाठी लागणारे अवजारे आपण बोलू शकतो. याला काय बोलतात, फार्म मेकॅनायझेशन. म्हणजे काय की ट्रॅक्टरसाठी लागणारे जे अवजारे असतात, ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टरनंतर त्याच्यासाठी ट्रॅक्टरसोबत येणारे अवजारे, काढणी यंत्र असेल, त्यानंतर कुट्टी मशीनसुद्धा त्यामध्ये येऊ शकतं मित्रांनो, बरोबर. यानंतर आहे 7 नंबरचं शेडनेट हाऊस. आता शेडनेट हाऊस हे मॅक्झिमम शेतकऱ्यांना माहीतच असतं की काय आहे शेडनेट हाऊस मित्रांनो. तर शेडनेट हाऊसचा सुद्धा यामध्ये लाभ घेता येतो आपल्याला. आता बघा, अशा टाईपमध्ये आपण शेडनेट हाऊस असतं, यामध्ये आपण उत्पन्न घेऊ शकतो, बरोबर. तर याच्यामध्ये या शेडनेट हाऊससाठी आपल्याला खूप सारं अनुदान याच्यामधून भेटतं मित्रांनो.
10 लाखापेक्षा जास्त अनुदान हे शेडनेट हाऊससाठी आहे. जर एखादा शेतकरी असेल ज्याला की शेडनेट हाऊसचा विचार करायचा आहे, त्यांनी खूप जास्त पद्धती, जास्त बेटर वेने तुम्ही या गोष्टीचा फायदा घेऊ शकता. यानंतर आहे सेरिकल्चर. आता सेरिकल्चर म्हणजे काय मित्रांनो, तुती. आता बघा, हे फोटो दिसतच असेल तुम्हाला. सेरिकल्चर म्हणजे काय, तुती जे आहे, तुती पालन, तर त्याला आपण सेरिकल्चर बोलतो. तर सेरिकल्चरचा सुद्धा तुम्हाला इथे लाभ घेता येतो मित्रांनो. नंतर आहे polyhouse, planting material in polyhouse. जे पॉलीहाऊस असतं मित्रांनो, आता बघा पॉलीहाऊस सुद्धा सगळ्यांच्या परिचयाचं आहे. तर पॉलीहाऊसचं इमेज मी तुम्हाला तरी दाखवतोय मित्रांनो. बघा, अशा टाईपमध्ये जे पॉलीहाऊस असतं छोटं, शेडनेट हाऊस आणि पॉलीहाऊसमध्ये डिफरन्स छोटं मोठं किंवा थोडेफार टेक्नॉलॉजीचा फरक असेल, त्याच्याबद्दल डिटेल आपल्याला आयडिया नाही आहे. जेव्हा काही त्याचे गाईडलाईन्स येतील तेव्हा डिटेल व्हिडिओ येईल याच्यावरती. तर याला बोलतात काय, पॉलीहाऊस. पॉलीहाऊसमध्ये वेगवेगळे मटेरियल जे लागतं तर त्याचासुद्धा आपल्याला यामध्ये अनुदान मिळतं मित्रांनो. आहे 10 नंबरचं पाईप्स आहे. पाईप्स म्हणजे काय, आपल्याला जर पाईपलाईन करायची असेल तर तुम्हाला जेवढे पाईपलाईन करायची तेवढ्या पाईपसाठी तुम्हाला अनुदान भेटणार आहे मित्रांनो, बरोबर. तर पाईपसाठी सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर आहे farm pond lining, lining आपण काही पण बोलू शकतो. म्हणजेच काय मित्रांनो, बघा आपण हे गुगलला सर्च करून तुम्हाला मी प्रत्येक जी गोष्ट आहे ती 100% माहिती नसते, त्यामुळे आपण काय करतोय गुगलला सर्च करून तुम्हाला दाखवतोय. बघा, लायनिंग म्हणजे काय, जे प्लॅस्टिक बोलतो आपण, तर प्लॅस्टिकला आपण लायनिंग बोलू शकतो मित्रांनो, बरोबर. लायनिंग मटेरियल म्हणजेच काय, हे प्लॅस्टिक, बरोबर. तर आपल्याला काय जे शेततळं ऑलरेडी केलेलं आहे किंवा शेततळ्याची आपली प्लास्टिक लायनिंग खराब झालेली आहे तर ती आपण याच्यावरती टाकू शकतो, त्या योजनेचा सुद्धा लाभ घेऊ शकतो. त्यानंतर आहे बघा सलाईन अँड सोडिक लँड्स. यामध्ये शेततळे आहे, स्प्रिंकलर्स आहे, वॉटर पंप आहे आणि FFS आहे. या चार गोष्टी योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर वॉटर पंप्स म्हणजेच काय, जे मोटर असतात त्या मोटरचा जर घ्यायचे असेल तर मोटरसुद्धा आपण या अनुदानामधून आपण घेऊ शकतो मित्रांनो. यानंतर आहे 14 नंबरचं बॅकयार्ड पोल्ट्री. म्हणजे काय, जे आपण घरामागं कोंबड्या वगैरे सोडून देतो, गावरान कोंबड्या असतात बऱ्याच शेतकऱ्यांकडे, गावरान कोंबड्या आपण सोडून देतो, तर त्या गावरान कोंबड्याचं पालन करण्यासाठी किंवा ते घेण्यासाठी आपल्याला इथे अनुदान भेटणार आहे, बॅकयार्ड पोल्ट्री. त्यानंतर आहे सीड प्रोडक्शन. आता सीड प्रोडक्शन म्हणजे काय आहे हे सुद्धा आपण गुगलला सर्च करतोय मित्रांनो. सीड प्रोडक्शन म्हणजे काय की आता याचं मिनिंग आपण समजून घेऊया. सीड प्रोडक्शन म्हणजे काय की बाबा बघा, बियाणे उत्पादन, इंग्लिश हे मराठीचा उच्चार झाला फक्त याचा, बट याची जी टेक्नॉलॉजी असेल त्या सीड प्रोडक्शनसाठी सुद्धा आपल्याला अनुदान मिळतं मित्रांनो. त्यानंतर आहे recharge of open dug wells, म्हणजे ज्या जुन्या विहिरी आहेत ज्यांना पाण्याची कमतरता आहे तर त्यासाठी रिचार्ज म्हणजेच काय थोडीशी वेगळ्या वेने त्या पाण्याची पातळी वाढवण्यासाठी मित्रांनो एक टेक्नॉलॉजी आहे. त्या टेक्नॉलॉजीला आपण बोलतो बघा डिग होल्स, म्हणजेच काय आपण एक मराठीतून सांगतो मी तुम्हाला मिनिंग इन मराठी. तर यामध्ये आपण बोलू शकतो रिचार्ज पीट, म्हणजे काय हे जे पीठ आहे शेजारी पीठ केलं जातं, त्यामध्ये दगड वाळू वगैरे टाकलं जातं आणि यामध्ये दगड भरल्याने कोणताही धोका नसतो. तर याचं काय असणार आहे ते जे पावसाचं पाणी असतं मित्रांनो, तर पावसाचं पाण्यापासून खराब पाणी याच्यामध्ये मिक्स होऊन ते चांगलं होऊन विहिरीमध्ये आपल्या जातं. तर विहिरीची पातळी जी आहे ती पातळी आपली वाढवू शकते. ह्या टेक्नॉलॉजीला आपण recharge of open dug wells बोलू शकतो. आणि शेवटचं आहे स्मॉल रुमिनंट्स. तर स्मॉल रुमिनंट्स म्हणजे काय मित्रांनो, की शेळीपालन, कुक्कुटपालन या गोष्टीला आपण स्मॉल रुमिनंट्स म्हणजे काय सीप आणि गोट्स म्हणजे काय मेंढ्या शेळ्या यासाठी मित्रांनो आपण काय करू शकतो स्मॉल रुमिनंट्स म्हणजेच याचं सुद्धा पालन करू शकतो. यासाठी सुद्धा तुम्हाला अनुदान भेटणार आहे मित्रांनो, बरोबर. आणखी एक गोष्ट अशी आहे की ही जी पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली मित्रांनो, पूर्ण माहिती ही 100% याच्यामधून योजनेचा लाभ भेटणार आहे हे आयडिया नाही आहे, बट याच्यामधल्या काही योजनांचा समावेश असू शकतो, कारण की ह्या सर्व ज्या योजना आहेत त्या गेल्या वर्षीचे म्हणजे मागचा जो टप्पा होता त्यामध्ये शेतकऱ्यांनी घेतलेला लाभ आहे या योजनेचा. आणि आणखी एक गोष्ट अशी आहे की प्रत्येक गावामध्ये मित्रांनो मागच्या वेळेस असं झालं आहे की एका शेतकऱ्याने एकाच योजनेचा लाभ घेतला आहे. तर मित्रांनो योजना खूप साऱ्या आहेत, हे डबल योजना येत नाहीत, तर योजनेचा लाभ घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्रात कुठेही आहात तर तुम्हाला या योजनेबद्दलसाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंतची जी प्रोसेस असेल किंवा जी मदत असणार आहे ती मदत Sonai Enterprises भेटणार आहे मित्रांनो. म्हणजे आपण Sonai Enterprises सर्व्हिससुद्धा प्रोव्हाइड करतो, जो व्हिडिओ टाकला जातो त्या व्हिडिओबद्दलची सर्व्हिससुद्धा प्रोव्हाइड केली जाते. तर मित्रांनो बिंदास तुम्ही WhatsAppला मेसेज करू शकता, महाराष्ट्रात कुठेही आहात तुम्हाला पूर्णपणे मदत मिळेल. ऑफकोर्स ते चार्जेस वगैरे असतील त्याचे, पण तुम्हाला पूर्णपणे त्याची मदत मिळेल. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.